श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाही माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहे क्षीण, कुडी माझी नसल्या प्राण, कोण विचारी मड्या ते. सरोवराची दिव्य शोभा, तोयामुळे पद्मनाभा, रसभरित आतला गाभा, टरफला ते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी, पापताप दैन्या वारी, हेच आहे मागणे. मागील अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून, तेणे बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मनी, न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास, होऊ लागला त्यांचा खास. याचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्स शुद्ध करी साची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया जागा नव्हती कोठे तया. वडिलांपासी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचाराचे काहूर झाले. शेगाव अवघे धुंडाळिले परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानीराम सन्मती, बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचळ? चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा. अशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तन्ना जवान, नाही कशाची तुला वाण. ऐसे साच असून चिंतातूर दिसतोसी, किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्र ठेवीन कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधाकारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होते जमेदारी, परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजीपंत, वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्थंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले, बंकटलाला, तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथिसी मला, तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचून ऐशा क्रिया मिळती न कोठे पाहावया. पूर्व सुकृता वाचूनिया होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते मज लागून ने मलाही दर्शना. भेटता ते तुज लागून ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंदबुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्नचित्त होतसे. लौकिक यांचा वराडत होत्या मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणी. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थाचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी तेदवा. मग कशाचे कीर्तन गेले उभयता धावून. जैवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापुनी. वा चातकाते स्वातीघन वा मोरासी मेघदर्शन, किंवा तो रोहणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयंतासी झाले दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी, आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी तया योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ.
जा जाऊनी ओढ्याप्रत तुंबा भरुनी आण पाणी. पीतांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया. पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी. तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणितो तुंबा भरून. ते बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको. नाल्याचेच आण पाणी आत तुंबा बुडवूनी. उगीच ओंजळी ओंजळीनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पीतांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठेन त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतुकेच तेथे होते जल. करुनी हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पीतांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ. तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान. आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती. ती योगेश्वराची साच शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराच्या सानिध्याला. त्याचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी. चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. वैश्याप्रती पाहून महाराज बोलले हसून. काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे तुमच्या व्यवहारी मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटिलो पुन्हा तू ते. याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बैसून कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा. श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील. बुवांनी पूर्वार्ध विशद केले त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंदबुवा मनात. हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा त्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पीतांबर आणिक मंडळी निघाली इतर. समर्थासी साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अतिविनयांनी. परी बसल्या जागेपासून मुळी न महाराज हलले हो. गोविंदबुवा अखेर येऊन जोडीत झाले कर. कृपा करावी एकवार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर. धन्यावाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले. म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंदबुवा बोलता समर्थ वदले तत्वता. ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लव मात्र. तितक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वर व्यापिले. आत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्द छलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी. कथेकऱ्याची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो.
बुवा कीर्तनी परत आले गर्जून अवघ्या बोलले. तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथे आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी यांची सेवा करावी. यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निःसंशय करून. अनायासे हे निदान जोडले त्या दौडू नका. कीर्तन अवघे सांग झाले लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले चित्ती हर्ष माईना. आपुल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी. बाबा आपुल्या घरासी गजानना आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानीरामे ऐकिले. आणि प्रेमे ऐसे वदले तूच येत्या घेऊन. पित्याची मिळाली संमती बंकटलाल हर्षे अति. म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला परत अस्तमानाचे समयाला. दिनपती अस्ता गेला इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने. गुराखी घेऊन धेनूस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या त्या वाटले नंदसुत आला येथे साक्षात. वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी. अशावेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले. आणि विनविले जोडून हात काही भोजन करा येथ. तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोषवेळी आलाया. शिव आराधन प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली ऐशी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले. समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून. परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येत तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातुनी. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले चढ. जनसमुदाय प्रचंड जमला मौज पाहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी. त्यास ठेवून तबकांतरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती. भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी. आणून ठेविले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा. भालाप्रती लाविला बुक्का कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते. जे जे पडेल पात्राते तेथे खाती भराभर. उदरी सुमारे 3 शर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाल दुसरे दिवशी मंगलस्नान समर्थासी घातले असे अतिहर्षी तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार. पाणी घालती नारी नर मन मानेल ऐशा रीती. कुणी शिकेकाई लाविती कुणी साबण घेऊनी हाती. समर्थांचे घासीती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल जाना कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाच्या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला पितांबर तो नेसविला. अतिसन्मानाने बैसविला योगीराज गादीवरी. भालीगंध केशरी गळ्यात हार नाना परी. कोणी तुळशी मंजरी वाहू लागले शिरावर.
नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळीने आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा. भक्त असे शंकराचा त्यासी ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसी उपास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी यथासांग करोनी. करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोषवेळा लक्षुनी. पूजा साहित्य घेऊनी साधू जैका गजानन. त्यांचे केले पूजन परम प्रेमे करुनी. आणि विनंती केलीवरी झाले आहे दुपारी. आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न. आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला. तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले तयास्थानी. इच्छारामे तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबेमोहोर तांदळाचा दोन मुदी भात साचा. नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयानी. जिलबी राघवदास मोतीचूर करंज्या अनारसे घिवर. शाकांचे नाना प्रकार. वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी वाडगा दह्याच्या शेजारी. तुपाची ती वाटी खरी ओदनाच्या सव्य भागा. चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण. समर्थापुढे आणून ठेवला इच्छारामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी. खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या. खाये आता अवघे अन्न अघोऱ्या न करी अनमान. पाहू आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले. पात्री न काही ठेवले मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खणाणून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसीच गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदासाचिया मना. तिची खोड मोडण्या जाना आकंठ खीर प्याले की. उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ. वासनेसी जिंकावया तैसे लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असुनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थ येथे केले लोकांलागी सुचविले. आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफ सारी. नेऊन बैसविले पहिल्यापरी स्नान घालून महाराजा. नर नारी दर्शन घेती महाराजांचे आनंदवृत्ती. तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. मग आवाजांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर. विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी होते ते वदले वदनी. भजनाचिया मिशानी गणगण गणात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयमेव ब्रह्म झाला नाव रूप कोठून त्याला. नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही.
त्या आनंदा न वर्णावे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबोनी असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण. निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार. गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटांचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला सूर्याच्या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्या ते वाणिता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटकासमान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे मंगलस्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा. प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी. नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा ऐकावया आली पर्वणी साधावया. वेळ करू नका हो हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविकांप्रत हेच विनवी जोडून हात. ईश्वराशी दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीयोऽध्याय समाप्तः. झालेली सेवा गुरुमाऊली गजानन महाराजांच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.